मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतली प्रकारचे ड्रग्सचे व्यापारी कोणी असतील कार्यरत असतील पूर्ण नेस करा कोणालाही सोडू नका कोणीही किती मोठा असेल तरी साहेब अडीच द्या साहेब अडीच वर्ष झालं तुळजापूरात प्रकार चालू आहे त्याच्यावर आम्ही सर्वांनी तुळजापुरातील खुजाऱ्यांनी त्यांना निवेदन एक त्याच्यावर स्मरणपत्र सुद्धा परंतु ह्याच्यावर कारवाई होत उघड वीस ते पंचवीस वर्षाची मुलं मी सांगतो बाकीच्या गांभीर्याने घेतलेले कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय काम किचके आलंय कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये जर असे प्रकार घडत असतील आणि पुजाऱ्यांसारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर त्याच्यावर कारवाई होत नसेल हे दुर्दैव आहे बाबा काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात आणि तुम्ही ट्रंप मध्ये बघत राहतात तरी ट्रस्ट चा व्यापार जर स्कूल चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात तुम्ही ऍक्शन घ्यायला यसपी चा पण मी पाच महिन्यापूर्वी त्याच्यानंतर मी स्वतः वर करून आपण स्वतः प्रोत्सलेली याच्यावर कारवाई केलेली आहे याच्या पैकी कुणीही माझ्याकडलं निवेदन आता मी आल्यापासून आणि आपण चार महिन्यापूर्वी होतो सर होते त्यामध्ये तिथे पुजारी आणि अपेक्षित झालाय आपण केली आपण आम्ही होतो इथे म्हणलं की आमच्या पुजारी आला की नावसे टाइम दिले नाव पुढे बघा मी ह्या विषयावर कोणाचं काय मला घेणं देणं नाही